नमस्कार, मी प्रशांत गडगे, संपादक, साप्ताहिक युवा विचारमंथन या सर्व टीमतर्फे सर्वप्रथम तुम्हा सर्व प्रेक्षकांना या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. मित्रांनो, या नवीन वर्षाची नवीन सुरुवात तुम्हाला आशादायी आणि फलदायी होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. खरं तर या वर्षातला हा पहिलाच आमचा लाईव्ह आहे. मागच्या वर्षात जे काही घडलं त्याच्यातून काही नवीन अनुभव घेऊन या नव्या वर्षात तुम्हा आम्हा सर्वांना पुढील वाटचाल करायची आहे. तर त्या वर्षात काही चुका झाल्या असतील, त्या चुका या वर्षात आपण कटाक्षाने टाळल्या पाहिजेत असा संकल्प यावर्षी आपण करायला पाहिजेत. खरं तर वर्ष येतात, वर्ष निघून जातात, पण या 12 महिन्याच्या कालावधीत प्रत्येकाच्या आयुष्यात खूप काही मोठ्या घटना घडून जातात. काही घटना सुखद असतात, काही घटना या दुःखद असतात, परंतु घड्याळाचे काटे जसे थांबत नाही तसं आपल्यालाही एक ठिकाणी थांबून जमत नसतं. त्यामुळं आलेल्या प्रत्येक क्षणाला, प्रत्येक दिवसाला आपल्याला सामोरं जावं लागतं. परंतु या नवीन वर्षात आपण काहीतरी नवं करण्याची प्रेरणा आपण आजच्या दिवशी घेतली पाहिजे. आजच्या या धावपळीच्या जीवनात आम्हाला माहिती आहे, प्रत्येकाची तारेवरची कसरत चालू असते. बदलतं जीवनमान आणि मार्केटमध्ये वाढलेली स्पर्धा, त्याच्यामुळे प्रत्येकाचीच दमछाक होते. हे जरी वास्तव असलं तरी हे वर्ष आमच्या सर्व प्रेक्षकांना सुख, समृद्धी आणि भरभराटीचं जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आणि पुढच्या या वर्षात तुम्हाला खूप काही यश मिळो अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.